जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारातील मोठा माळीवाडा परिसरात असलेल्या धानोरा नंदुरबार रस्त्यावर भला मोठा खड्डा पडल्याने वारंवार त्या खड्ड्यात वाहन अडकून रस्ता जाम होण्याचे प्रकार सुरू झाला असून, परिसरातील नागरिकांनी वारंवार नगरपालिकेकडे तक्रारी देऊनही त्याकडे दुर्लक्ष होत असल्याबाबतच्या तक्रारी परिसरातील नागरिकांकडून होत आहेत. या गंभीर प्रश्नाकडे पालिका प्रशासनाने लक्ष देऊन स्थानिक नागरिकांच्या वरदळीचा आणि वाहतुकीचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी होत आहे. नंदुरबार शहरातील मोठा माळीवाडा परिसरात असलेल्या नंदुरबार ते धानोरा रस्त्यावरील माळीवाडा भागातील रस्त्यावर नगरपालिका हद्दीत असलेल्या रस्त्यात भला मोठा खड्डा पडल्याने त्यात अवजड वाहने अडकून या रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा होऊन रस्ता बंद होत असल्याचे प्रकार नेहमी होत असून, याकडे नगरपालिका प्रशासनाने लक्ष देऊन या वरदळीच्या आणि वाहतुकीच्या रस्त्यावरील नगरपालिका हद्दीतील मोठा माळीवाडा परिसरातील खड्डा बुजवण्याची मागणी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.